खोपोलीत भाजपचा नगराध्यक्षपदावर दावा, महायुतीत वादाची ठिणगी, तर स्वतंत्र निवडणूक लढणार, भाजप नेते यशवंत साबळे यांचा इशारा. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आलाय. राष्ट्रवादी शिंदे सेनेने उमेदवार रणांगणात उतरवण्याची तयारी सुरू केली असताना भाजपनेही नगराध्यक्षपदावर दावा केलाय. भाजपला सोबत घेऊन निवडणूक लढायची असेल तर मोठा भाऊ म्हणून भाजपला नगराध्यक्षपद द्यावे लागेल, अन्यथा आम्ही स्वतंत्रपणे लढण्यास सक्षम असल्याचे भाजप नेते यशवंत साबळे यांनी म्हटले आहे. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोमवारी जाहीर झाल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. राष्ट्रवादीकडून माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, दत्तात्रय मसूरकर यांची नावे चर्चेत असून शिंदे सेनेकडून माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. राज्यात आणि केंद्रात सत्तेत असलेले हे दोन पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले असताना भाजपनेही नगराध्यक्ष पदावर दावा केलाय.
यावेळी आमची मागणी अशी असणार आहे की यावेळी नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच असायला पाहिजे. का गेल्या वेळी आम्ही दोन नंबरचा पक्ष होता, त्यामुळे यावेळी दावे आमचा असणार. कोणाशीही आमची युती जरी झाली पण नगराध्यक्ष हा BJP पार्टीचाच असणार, हा आमचा दावा पहिला असणार. पक्षानं आमच्या सगळ्या कमिटी मेंबरनी पक्षाला ऑलरेडी कळवलेलं आहे आणि आज लवकरच आम्हाला त्याचा ग्रीन सिग्नल मिळणार आहे. BJPतर्फे आमचं म्हणणं एकच आहे, नुसता माझा मुलगाच नव्हे पण BJPचा नगराध्यक्ष कोणीही चालेल मला, पण तो BJPचा नगराध्यक्ष हवा आहे. मागणी ती एकच राहणार, भले आम्हाला 2 सीट कमी दिले तरी चालतील, पण नगराध्यक्ष हा भाजपाचाच असायला पाहिजे. कारण आज वरती सरकार मोदी सरकार आहे, मोदी साहेबांचं सरकार आहे, खाली फडणवीस साहेबांचं सरकार असल्यामुळं खोपोलीसुद्धा तोच न्याय मिळाला पाहिजे. आणि गेले 2 खासदारकीच्या इलेक्शनला व आमदारकीच्या इलेक्शनला पक्षाने जो आम्हाला आदेश दिला होता की शिवसेनेच्या पाठिंबा राहावा, आम्ही त्यांच्या पाठिंबा राहून त्यांचे निवडून खासदार आणि आमदार निवडून दिलेले आहेत. पण यावेळी नगराध्यक्ष म्हणून आमची मागणी राहणार. यावेळी परिवर्तन भरपूर पाहिजे. खोपोलीमध्ये विकास करण्यासारखे भरपूर काही गोष्टी आहेत. थोडक्यात म्हटलं तर आपला सांडपाण्याचा प्रश्न एवढा मोठा आहे. आपण प्रत्येक वेळा विचार करतोय की हा पाईपलाईन हाळपर्यंत जायला पाहिजे, तर ती गोष्ट काय शक्य नाही आहे. आपल्याला 3 वेगळ्या वेगळ्या ठिकाणी STP plant बसवायला पाहिजे, ज्या ज्यामुळे STP प्लांटचं काम लवकरात लवकर करता येईल. आणि मागच्या वेळी जे आम्हाला मतं पडले होते तो जवळजवळ 350 375 मतांनीच आमची सीट गेलेली आहे.
आणि त्यावेळी दोन्ही पक्ष एकत्र होते, राष्ट्रवादी पण एकत्र होते, सेने पण दोन्ही एकत्र असताना सुद्धा आम्हाला फक्त 375 मतं कमी पडलेले आहेत आणि आता दोन्ही पक्ष वेगवेगळे आहेत, त्यामुळे भाजप दावेदार मानले जातात. बरोबर आहे.
भाजपला सोबत घेऊन निवडणूक लढायची असेल तर मोठा भाऊ म्हणून भाजपला नगराध्यक्षपद द्यावे लागेल, अन्यथा आम्ही स्वतंत्रपणे लढण्यास सक्षम असल्याचे भाजप नेते यशवंत साबळे यांनी म्हटले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.